सध्या भारत पाक तणावामुळे देशभरात भीतीचे वातावरण पसरले असून सुरक्षा व्यवस्थेतही वाढ करण्यात आली आहे अशातच जळगाव रेल्वे स्थानक परिसरात बेवार स्थितीत आढळलेल्या एका कारमधून टिकटिक आवाज येत असल्यामुळे एकच खळबळ उडाली काही नागरिकांना बॉम्ब असल्याचा संशय आल्यामुळे त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली पोलिसांनी तातडीने अलर्ट मोडवर येत कारची तपासणी केली दरम्यान कारमध्ये कुठलीही संशयास्पद वस्तू आढळून न आल्याची माहिती पोलिसांनी दिली त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास जळगाव रेल्वे स्थानक परिसरात बेवार स्थितीत आढळलेल्या एका कार मधून टिकटिक असा आवाज येत होता त्यामुळे परिसरात खळबळ उडाली काही नागरिकांना बॉम्ब असल्याचा संशय आला त्यामुळे त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली पोलिस आणि बॉम्ब शोधक पथक तातडीने अलर्ट मोड वर येत कारची तपासणी केली दरम्यान तांत्रिक कारणामुळे कार मध्ये आवाज आल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला असून ही कार एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे तसेच नो पार्किंग मध्ये कार उभी केल्याप्रकरणी रेल्वे सुरक्षा बलाच्या वतीने दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहितीही पोलिसांनी दिली या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोधुल प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त मिळालेच पाहिजे रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा शिवबास संपर्क कार्यालय बोद्धुल निवास अशोक चौक सोलापूर सभासद व्हा एकत्र या संघटित व्हा संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा